नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं atul sir only ह्या यूट्यूब चॅनलवर स्वागत. पहा, आज सेशनमध्ये आपण इम्पेरेटिव्ह सेंटेन्सच प्रकार पाहणार आहोत. म्हणजे त्याच्यामध्ये वाक्याची सुरुवात जर ही लेट्सने झाली असेल तर तुम्हाला इनडायरेक्ट स्पीच करताना काय बदल करायचे ते तुम्हाला शिकवणार आहे. तर प्रथम आपण imperative sentence हे काय असतं ते आधी समजून घेऊ. imperative sentence हे काय असतं की तुमचं आज्ञार्थिक वाक्य असतं. काय आज्ञार्थिक वाक्य म्हणजे आज्ञार्थिक वाक्याची सुरुवात ही नेहमी क्रियापदाच्या मूळ रूपाने होते. म्हणजे क्रियापदाचं मूळ रूप बघा, एक्झाम्पलसाठी मी घेतो टू गो वेंट गॉन. म्हणजे गो हे काय तुमचं मूळ रूप झालं. जसं की कम केम कम, म्हणजे कम हे झालं मूळ रूप. म्हणजे त्यासाठी तुम्हाला क्रियापदांचे फर्स्ट फॉर्म, सेकंड फॉर्म आणि थर्ड फॉर्म हे तिन्ही पाठ असणं गरजेचे आहे. आणि तुम्हाला सविस्तरपणे माहिती असलं पाहिजे की प्रथम रूप म्हणजे मूळ रूप कोणतं आहे हे माहिती असलं पाहिजे. बघा, इम्पेरेटिव्ह सेंटेन्सचं direct indirect speech करताना त्यातलं तुम्हाला रिपोर्टिंग वर्ब आणि रिपोर्टेड स्पीच कशामध्ये तुम्हाला बदल करायचा आहे ते पहिलं माहिती असलं पाहिजे. बघा, रिपोर्टेड स्पीच बघा काय असतं. रिपोर्टेड स्पीच हे तुमचं हे असतं, जे अवतरण चिन्हातलं जे वाक्य आहे ते तुमचं काय असतं रिपोर्टेड स्पीच, आणि हे जे असतं तुमचं रिपोर्टिंग वर्ब असतं. ओके, बघा ह्या गोष्टी कॉमन गोष्टी तुम्हाला माहिती असल्या पाहिजेत. त्यासाठी तुमचे टेन्स आणि वाक्यांचे प्रकार हे सगळे क्लिअर असले पाहिजेत. ह्या सगळ्यांची प्लेलिस्टची मी तुम्हाला लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे आणि वरती आय बटनमध्ये पण देत आहे, बघून घ्या. पहा, आता जे आपण पाहणार आहोत imperative sentence ची या ह्याच्यामध्ये वाक्याची सुरुवात जर लेट्सने झाली, लेट्स काय असतं की we shall, काय we shall असतं. लेट्स म्हणजेच काय we shall. मग ज्यावेळेस तुम्ही इनडायरेक्ट स्पीच करणार तेव्हा तुम्हाला काय वापरायचं आहे बघा, पहिलं जे आहे प्रथम तुम्हाला काय पाहायचंय बोलणारी व्यक्ती. वाक्यातनं बोलणारी व्यक्ती कोण आहे. भले हे तुमचं शेवटी असेल, हे वाक्य सुरुवातीला असेल, गडबडून जायचं नाही. फक्त प्रथम काय शोधायचं की बोलणारी व्यक्ती कोण आहे, सचिन. घ्या, आस्क साइड असेल ते काढून टाका. ओके, काढलं. नंतर काय सजेस्टेड, इथं तुम्हाला एकच आहे सजेस्टेड. ऐकणारी व्यक्ती आहे का? हो आहे. तर मग घ्या हरी. हे नाव आहेत म्हणून मी यांचे सुरुवातीचे आद्याक्षर हे कॅपिटल घेत आहे. ओके, सचिन सजेस्टेड हरी. नंतर दॅट, अवतरण चिन्ह निघून जाईल, त्याऐवजी दॅट, ह्या लेट्सच्या ऐवजी they should. नंतर काय क्रियापदाचं पहिलं रूप. आता लेट्स नंतर बघा तुम्ही प्रथम लेट्सची वाक्यरचना बघा कशी असते की लेट्स नंतर तुम्हाला कधीही वर्बचं फर्स्ट फॉर्मच वापरायचं असतं. म्हणजे let's go there म्हणजे चला तिकडे जाऊया. ओके, आता इथं हॅव हे क्रियापदाचं फर्स्ट फॉर्म आहे. They should have a cup of T, पूर्ण विराम म्हणजे फुल स्टॉप. अवतरण चिन्ह निघून जाईल, त्याऐवजी कनेक्टेड म्हणून दॅट हे तुम्हाला वापरायचं आहे. त्यानंतर लेट्सच्या ऐवजी they should, नंतर वाक्य आहे तसं तसंच. त्याच्यानंतर पहा त्यानंतरची वाक्यरचना बघा, Meena said to Reena let's go to cinema. बघा let's go to cinema, लेट्सची कुठलीही वाक्यरचना घ्या, हे जो सूत्रच आहे. लेट्स नंतर तुम्हाला काय घ्यायचंय, क्रियापदाचं फर्स्ट फॉर्म आणि नंतर ऑब्जेक्ट. Let's हे कोणासाठी वापरलं जातं समजून घ्या की हे तुम्हाला ग्रुपसाठी वापरायचंय. बघा आपल्या घरी पाहुणे आल्यानंतर आपण एकटंच जेवण करायला बसतो का? नाही, आपण काय म्हणतो पाहुण्यांना, चला आपण जेवण करायला बसूया. मग त्यावेळेस काय वापरायचं आपल्याला, let's. Okay, म्हणजे चला आपण जेवण करूया. बघा दुसरी वाक्यरचना, पहिल्यांदा काय बोलणारी व्यक्ती कोण आहे ह्याच्यातनं, मीना घ्या. नंतर सेड टू काढा, काढून त्याच्याऐवजी काय एकच शब्द सजेस्टेड घ्या. ऐकणारी व्यक्ती आहे का, असेल तर लिहा, नसेल तर सोडून द्या. आहे, मग रीना, अवतरण चिन्ह काढा, त्याऐवजी that, let's पण काढा, त्याऐवजी they should. नंतर काय क्रियापदाचं पहिलं फॉर्म म्हणजेच गो आहे तसंच to cinema. Okay, Meena suggested Reena that they should go to cinema. Okay, बघा तुम्हाला हे सूत्र पाठ असणं गरजेचे आहे. फक्त लक्षात काय ठेवायचं की तुम्हाला वाक्याची सुरुवात ही कशाने झाली पाहिजे, लेट्सने, कशामध्ये, इम्परेटिव्ह. मग त्यावेळेस तुम्हाला हे बदल करायचे. बघा त्यानंतरची वाक्यरचना, राजू बोलणारी व्यक्ती आहे का, आहे. राजू सेड निघून जाणार, त्याऐवजी काय सजेस्टेड घ्या. राजू सजेस्टेड, ऐकणारी व्यक्ती आहे का, नाही, नसेल तर सोडून द्या. नंतर काय दॅट, 4 नंबरचा नियम काय दॅट, नंतर काय they should. बघा नंतर क्रियापदाचं लेट्स निघून जाईल, नंतर काय डू आहे वाक्य तसे तसं. ओके, बघा हे नियम तुम्हाला पाठ करायचे आणि या नियमानुसार तुम्हाला वाक्यरचना बनवायची आहे. बघा तुम्हाला प्रथम त्यासाठी काही गोष्टी माहिती असल्या पाहिजेत, वाक्यांचे प्रकार, टेन्स माहिती असले पाहिजेत आणि वर्ब्स, ह्या ज्या काही बेसिक गोष्टी आहेत हे जेव्हा तुम्हाला माहिती होतील, व्यवस्थितपणे तुम्हाला माहिती असले पाहिजे, तरच तुम्हाला ह्या ग्रामॅटिकल वाक्यरचना तुम्हाला सोडवता येतील, नाहीतर अन्यथा तुमचं नेहमी कन्फ्युजन होत राहील. बघा काय डाऊट असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. आणि ह्यानंतरच्या सेशनमध्ये आपण एक्सक्लामेटरी तर जे काय म्हणजे direct indirect speech कसं करायचं हे आपण शिकणार आहोत. आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि पुढील सेशनमध्ये एक्सक्लामेटरी पाहू. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.